नमस्कार, मी लहू शिंदे, छावा न्यूज, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी. भाजपने उद्याच्याला धाराशिव शहरामध्ये धाराशिव जिल्ह्यातील सर्व सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी एक रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी धाराशिव येथे उद्या रोजगारी मेळावा ठेवलेला आहे तरुणांना. तर त्याच्या पार्श्वभूमीवर आपण 12 वाड्या 13वे 13 आणि 14वी ढोकी, तर ढोकी भाजपचे शहराध्यक्ष गुणवंत आप्पा सुतार हे आपल्यासोबत आहेत. तर तरुणांसाठी काय आव्हान कराल आपण?
नमस्कार, मी गुणवंत रघुनाथ सुतार, भारतीय जनता पार्टी ढोकी शहराध्यक्ष. माननीय श्री आमदार राणादादा यांच्या संकल्पनेतून धाराशिव अतिवृष्टी झालेल्या आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी रोजगारची 10,000पेक्षा जास्त नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी उद्या दिनांक 28 ऑक्टोंबर मंगळवार सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ज्या तरुणांना रोजगार व नोकरीची अपेक्षा आहे, आवश्यकता आहे, अशा तरुणांनी आपले संपूर्ण डॉक्युमेंट्स घेऊन सकाळी 5 ते सायंकाळी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या दरम्यान पुष्पक मंगल कार्यालय या ठिकाणी हजर राहावे व या संधीचं सोनं करावं असं वाटतं मला. धन्यवाद.
तर आपण आपाची प्रतिक्रिया ऐकली. तर धाराशिव जिल्ह्यामधील जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांनी आपापले डॉक्युमेंट घेऊन धाराशिव जिल्हा पुष्पक मंगल कार्यालय येथे सकाळी 9 ते 5 या वेळेच्या दरम्यान उपस्थित राहून संधीचा फायदा घ्यावा. लहू शिंदे, छावा रिपोर्टर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ताज्या घडामोडीसाठी आपण आमच्याशी संपर्क साधू शकता.